नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. ज्या नावाने इतिहासाला दिशा मिळाली, ज्या विचारांनी स्वराज्याचा पाया घातला आणि ज्यांच्या पराक्रमाने प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आजही स्वाभिमानाची ज्वाला पेटते, ते तेजस्वी नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आजचा हा भाषणाचा व्हिडिओ केवळ ऐकण्यासाठी नाही, तर प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनात धैर्य, शिस्त, राष्ट्रप्रेम आणि आत्मविश्वास जागवण्यासाठी आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि चला तर मग शिवरायांच्या पराक्रमांच्या आणि प्रेरणादायी विचारांच्या या सुवर्ण प्रवासाला सुरुवात करूया. जय भवानी, जय शिवाजी. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे हे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे आमचे लाडके गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो व मैत्रिणींनो, आपणा सर्वांना माझा नम्र नमस्कार. आज मी ज्या विषयावर आपल्यासमोर उभा आहे तो विषय केवळ इतिहास नाही, तो केवळ एका राजाचा पराक्रम नाही, तर तो आहे महाराष्ट्राचा श्वास, मराठी माणसाचा आत्मा आणि प्रत्येक भारतीयाच्या मनात पेटलेली स्वाभिमानाची ज्वाला. तो विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज. होय बालमित्रांनो, आजचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांच्या नावातच आहे रणगर्जना भारी, शिवरायांच्या नावातच आहे रणगर्जना भारी, अन्यायावर वज्राघात स्वराज्याची तयारी, अन्यायावर वज्राघात स्वराज्याची तयारी. डोळ्यात स्वप्न माणसाचे, मनात राष्ट्रभक्ती सारी, डोळ्यात स्वप्न माणसाचे, मनात राष्ट्रभक्ती सारी. महाराजांच्या पावलावर चालतो आज महाराष्ट्र सारी, महाराजांच्या पावलावर चालतो आज महाराष्ट्र सारी. जेव्हा या पवित्र नावाचा उच्चार होतो तेव्हा अंगावर रोमांच उभे राहतात, रक्तात वीरतेची सळसळ सुरू होते आणि मन आपोआपच अभिमानाने ताठ उभं राहतं. शिवाजी महाराज म्हणजे तलवार नव्हे, शिवाजी महाराज म्हणजे सिंहासन नव्हे, शिवाजी महाराज म्हणजे फक्त युद्ध नव्हे, शिवाजी महाराज म्हणजे विचार, शिवाजी महाराज म्हणजे संस्कार, शिवाजी महाराज म्हणजे स्वराज्य आणि शिवाजी महाराज म्हणजे अन्यायाविरुद्ध उभं राहण्याची ताकद. मित्रांनो, आज आपण अशा काळात जन्मलो आहोत जिथे स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळालं आहे, पण हे स्वातंत्र्य सहज मिळालेलं नाही. या मातीत असंख्य बलिदानांची राख मिसळलेली आहे. त्या बलिदानांच्या अग्रभागी एक तेजस्वी नाव उभं राहतं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या काळात परकीय सत्तेचा अंमल होता, ज्या काळात सामान्य माणूस अन्याय, अत्याचार आणि अपमानाखाली जगत होता, त्या काळात एक तरुण उठतो आणि सांगतो, हे राज्य माझं नाही, हे राज्य तुमचं आहे. हाच विचार स्वराज्याचा जन्म होता. शिवाजी महाराजांचा जन्म एका किल्ल्यावर झाला, पण त्यांचं आयुष्य किल्ल्यांच्या भिंतीत अडकलेलं नव्हतं. त्यांच्या मनात होती विशाल दृष्टी, व्यापक विचार आणि प्रचंड आत्मविश्वास.
आई जिजाऊंनी त्यांच्या मनावर जे संस्कार केले ते केवळ राजेपणाचे नव्हते, तर माणुसकीचे होते. रामायण, महाभारत, संतांचे अभंग, नीतिकथा, धर्म आणि कर्तव्य यांचा संगम म्हणजे शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व. आई जिजाऊंच्या संस्कारांचा तेजस्वी हा प्रकाश. आई जिजाऊंच्या संस्कारांचा तेजस्वी हा प्रकाश. तलवारीपेक्षा धारदार होता विचारांचा आवेश. तलवारीपेक्षा धारदार होता विचारांचा आवेश. शिवराय म्हणाले, आधी माणूस मगच राजा खास. शिवराय म्हणाले, आधी माणूस मगच राजा खास. म्हणून जनतेच्या मनात राहिले तेच सदा खास. आई जिजाऊंनी त्यांना सांगितलं, शिवबा तलवार उचल, पण अन्यायासाठी नाही. सत्ता मिळव पण जनतेसाठी, आणि राजा हो पण सेवक म्हणून. हाच विचार पुढे संपूर्ण स्वराज्याचा पाया ठरला. म्हणूनच शिवाजी महाराजांनी कधीही स्वतःला देव मानलं नाही, तर स्वतःला जनतेचा प्रतिनिधी मानलं. मित्रांनो, शिवाजी महाराजांचा पराक्रम फक्त युद्धात दिसत नाही, तर तो व्यवस्थेत दिसतो, नियोजनात दिसतो, न्यायनिवाड्यात दिसतो आणि स्त्री सन्मानात दिसतो. त्या काळात जिथे स्त्रियांना गुलामासारखी वागणूक दिली जात होती, ते शिवाजी महाराजांनी स्त्रीचा सन्मान अबाधित ठेवला. शत्रूच्या स्त्रीवरही त्यांनी कधी वाईट नजर टाकली नाही, उलट त्यांना सन्मानाने परत पाठवलं. हा विचार आजही किती प्रगत आहे हे आपण विचार केल्यावर लक्षात येतं. शिवाजी महाराजांचा प्रत्येक निर्णय विचारपूर्वक असायचा. प्रत्येक लढाईमागे कारण असायचं. ते कधीही आक्रमक नव्हते, ते नेहमी संरक्षणात्मक होते. स्वराज्यावर आलेला प्रत्येक आघात परतवून लावणं हेच त्यांचं ध्येय होतं. म्हणूनच त्यांनी गनिमी काव्याचा वापर केला. कमी सैन्य, कमी साधनं, पण अफाट बुद्धिमत्ता आणि अफाट धैर्य यांच्या जोरावर त्यांनी बलाढ्य शत्रूंना नमवलं. मित्रांनो, शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे पराभवातून विजयाकडे जाण्याची कहाणी आहे. अनेक वेळा त्यांना संकटांचा सामना करावा लागला. कधी किल्ले गेले, कधी जवळचे लोक दुरावले, कधी विश्वासघात झाला. पण शिवाजी महाराज कधीही खचले नाहीत, कारण त्यांना माहीत होतं की स्वराज्याची मशाल त्यांच्या हातात आहे आणि ती विझू द्यायची नाही. डोंगर किल्ले साक्ष देती इतिहास बोले खरा. डोंगर किल्ले साक्ष देती इतिहास बोले खरा. एका माणसाच्या धैर्याने बदलला सारा जगरा. एका माणसाच्या धैर्याने बदलला सारा जगरा. शिवबाच्या विचारांनी पेटला स्वाभिमानाचा झरा. शिवबाच्या विचारांनी पेटला स्वाभिमानाचा झरा. म्हणूनच आजही त्यांचा जयघोष होतो खरा. आज आपण विद्यार्थी आहोत. आपल्याकडे तलवारी नाहीत, किल्ले नाहीत, युद्धभूमी नाही, पण आपल्याकडे एक मोठं युद्ध आहे. ते म्हणजे आळसाविरुद्धचं युद्ध, भीतीविरुद्धचं युद्ध, अपयशाविरुद्धचं युद्ध. शिवाजी महाराज आपल्याला शिकवतात की परिस्थिती कितीही कठीण असली तरी हार मानायची नाही. स्वप्न मोठं बघायचं आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करायचे.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा केवळ राज्याभिषेक नव्हता, तो स्वाभिमानाचा उत्सव होता. हे हिंदवी स्वराज्य आहे ही घोषणा म्हणजे गुलामगिरीच्या साखळ्या तोडण्याचा ऐतिहासिक क्षण होता. त्या क्षणी सामान्य शेतकरी, कष्टकरी, सैनिक, स्त्री, बालक प्रत्येकाला वाटलं की हे राज्य आपलं आहे, राजा आपला आहे. मित्रांनो, आज आपण जर खरंच शिवाजी महाराजांचे भक्त असू तर केवळ जय जयकार करून चालणार नाही. त्यांचे विचार आपल्या जीवनात उतरवावे लागतील. प्रामाणिकपणा, शिस्त, वेळेची किंमत, राष्ट्रप्रेम, सामाजिक जबाबदारी हे सर्व गुण आपल्यात निर्माण करावे लागतील. अन्याय पाहून गप्प बसणं म्हणजे शिवाजी महाराजांना विसरणं. चुकीच्या गोष्टींना विरोध करणं म्हणजे त्यांना खरी मानवंदना देणं. आज आपल्या देशाला पुन्हा एकदा शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाची गरज आहे. तलवारीने नाही तर विचारांनी लढणाऱ्या शिवाजी महाराजांची गरज आहे. भ्रष्टाचाराविरुद्ध उभे राहणाऱ्या, समाजात समानता निर्माण करणाऱ्या आणि भारताला विश्वगुरु बनवण्याचं स्वप्न पाहणाऱ्या शिवाजी महाराजांची गरज आहे. शेवटी एवढंच म्हणेन, शिवाजी महाराज इतिहासात बंद करून ठेवण्याची वस्तू नाहीत. ते आपल्या श्वासात आहेत, विचारात आहेत आणि कृतीत असायला हवेत. आपण प्रत्येक जण आपल्या क्षेत्रात छोटा शिवाजी झाला तर हे राष्ट्र अजेय होईल. शिवाजी महाराज म्हणजे केवळ इतिहास नाही. शिवाजी महाराज म्हणजे केवळ इतिहास नाही, तो प्रत्येक मराठी माणसाच्या नसानसात वाहणारा विश्वास आहे. डोळ्यात स्वप्न स्वराज्याचं, मनात माणुसकीची ज्योत, असा राजा या मातीत पुन्हा पुन्हा जन्माला यावा असे वाटते रोज. जाता जाता एक छानशी कविता. डोंगर दऱ्यांतून घुमली एक गर्जना, हे राज्य कोणा राजासाठी नाही, जनतेसाठी आहे. त्या गर्जनेतून जन्माला आलं स्वराज्य आणि गुलामगिरीला मिळाली कायमची हार आहे. तलवार त्यांच्या हातात होती, पण रक्तपात त्यांचा हेतू नव्हता. न्यायनीती आणि धर्माच्या वाटेवर चालणं हेच त्यांच्या जीवनाचं खरं सूत्र होतं. शत्रू पराभूत झाला त्यांच्या बळामुळे नाही, तर त्यांच्या बुद्धीमुळे, धैर्यामुळे आणि संयमामुळे. म्हणूनच शिवराय आजही शिकवतात आम्हाला की यश मिळतं विचाराने, फक्त शक्तीने नाही. आज आम्ही विद्यार्थी आहोत. आमच्या हातात तलवार नाही, पण आमच्या हातात आहे लेखणी आणि तीच खरी शक्ती ठरू शकते, हे शिवराय शिकवतात. चला तर मग शिवरायांना वंदन करताना फक्त जयघोष न करता एक संकल्प करूया. प्रामाणिकपणा, शिस्त, राष्ट्रप्रेम जपूया आणि प्रत्येक कृतीतून एक छोटा शिवाजी बनूया. जय भवानी, जय शिवाजी. बालमित्रांनो, आजच्या या भाषणातून जर तुमच्या मनात थोडाही आत्मविश्वास जागा झाला असेल, जर राष्ट्रासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा मिळाली असेल, तर हा व्हिडिओ इथेच थांबू देऊ नका. Varsha Dnyandeep चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि हा विचारांचा तेजस्वी संदेश तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. कारण शिवाजी महाराज इतिहासात नाहीत, तर ते आपल्या विचारात जिवंत आहेत. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.